अकलूज येथे महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेतर्फे फेस्टिवल दोन हजार पंचवीस व कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. अकलूज येथील श्रीराम मंदिराच्या पटांगणात महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेतर्फे फेस्टिवल दोन हजार पंचवीस व भव्य कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान सर्वांसाठी खुले राहणार आहे. या प्रदर्शनात आधुनिक शेती तंत्रज्ञान, सुधारित बियाणे, खतं, कृषी अवजारे, सेंद्रिय शेती, पशुसंवर्धन तसेच शेतकऱ्यांसाठी उपयुक्त योजनांची माहिती देण्यात येणार आहे. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, महिला बचत गटांचे स्टॉल्स, हस्तकला व खाद्यपदार्थांचे स्टॉल यामुळे उत्सवाचे वातावरण निर्माण झाले आहे. या फेस्टिवलला मोठ्या संख्येने भेट देण्याचे आवाहन धवलसिंग मोहिते पाटील यांनी केले आहे.
अडीचशे स्टॉल, याच्यामध्ये कृषी प्रदर्शनाचे स्टॉल्स सह खाण्याचे विविध प्रकारचे खेळण्यांचे स्टॉलसुद्धा या ठिकाणी आहेत आणि पूर्ण कुटुंबाला या ठिकाणी आनंद घेता यावा या दृष्टिकोनातून आपण या फेस्टिवलची सुरुवात केली.
सगळ्या हुशार झाल्या. या आईसाहेबांचं एवढं वय झालं तरी त्यांना ते उड्या हाणतात आहे का नाही? टाळ्या अजून मी शंभर रुपये तुम्हाला देणार आहे पुढे जर अजून थोडा वेळ गेला तर. चला दारात तुम्ही आहोत. आउट चला घरात दारात घरात दारात दारात.
दरवर्षी दर दिवसाला साधारण वीस एक हजार लोक या फेस्टिवलला भेट देत आहेत आणि आपण पाहतोय की अतिशय चांगल्या वातावरणामध्ये फेस्टिवल साजरं होतंय.
आई साहेबांचं लय लक्ष आहे राव. घरात घरात.